श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज आनंदाचा वर्षाव करण्यासाठी मी तुझ्यापर्यंत आलो आहे. या संदेशाकडे चुकूनही दुर्लक्ष करू नको. पुढील काळ खूप महत्त्वाचा आहे. काही संकेत मी तुला या संदेशातून प्रदान करत आहे. तुझ्या इच्छा अपुऱ्या आहेत ना? मग त्या पूर्ण करणारे, आशीर्वाद देणारा हा संदेश मी तुला पाठवत आहे. या संदेशातून तू जाणू शकशील की तुझ्यासाठी ईश्वर परमेश्वर ते सर्व काही घडवून आणत आहे जे तुला या ब्रह्मांडाकडून हवे आहे. काही गोष्टी हलवल्या जात आहेत, त्या तुझ्या चांगल्या गोष्टींसाठी आणि तुझ्या प्रगतीसाठी घडवल्या जात आहे. अजिबात चिंता करणे सोडा आणि हा संदेश संपूर्ण ऐकून घ्या, कारण यातून तुमच्या मनावर सकारात्मक परिणाम होतील. प्रिय स्वामी भक्तांनो, पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची आहेत. जर तुम्ही दुर्लक्ष केले तर येणारे संकेत प्राप्त होणार नाहीत. म्हणूनच या संदेशाकडे दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत ऐकत राहा. स्वामी माऊलींची कृपादृष्टी, स्वामी माऊलींचा आशीर्वाद या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. कधी स्वतःला कमी लेखू नका, कारण देव आणि देवाची कृपा तुमच्यावर निरंतर आहे याचा अनुभव तुम्ही करणार आहात, घेणार आहात. देव म्हणतात, बाळा, हा आध्यात्मिक संदेश तुझ्यापर्यंत येऊन थांबला आहे याचे काही कारण आहे. कारण तुझ्या मनातील ती नकारात्मकता नाहीसे करणारे आशीर्वाद घेऊन हा दिव्य पवित्र संदेश तुझ्यापर्यंत पाठवण्यात आलेला आहे. काळजी करू नका, कारण आता तुम्हाला मोठा अनुभव येणार आहे. त्या मोठ्या अनुभवासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. बाळा, मला तुमची मदत करायची आहे, तुम्हाला योग्य तो मार्गदर्शन द्यायचे आहे आणि त्या मार्गावर न्यायचे आहे. तुम्ही जेव्हा हरले आहात किंवा तुम्ही परिश्रम करून तुम्हाला तुमच्या परिश्रमाचे योग्य फळ मिळाले नाही असे तुमचे म्हणणे असेल तर हा संदेश तुमच्यासाठी आहे. तो पुढील काही मिनिटे ऐकत राहा. तुमच्या मनावर नकारात्मक परिणाम करणारे ते सर्व काही दूर करणारा हा माझा पवित्र संदेश मी तुम्हाला देतो. तुमची अध्यात्माची शक्ती वाढवतो आणि तुम्हाला उंचावतो. तुमच्या सर्व काही शक्तीला मी ते सर्व काही वेगवान आशीर्वाद प्रदान करतो, ज्यामुळे तुम्ही अधिक वेगवान गतीने पुढे जाल. कुणी शत्रू तुमच्यासाठी कितीही नकारात्मक काही शोधत असेल, काही अशा गोष्टी निवडत असेल, पण त्या तुमच्यापर्यंत येऊ न देणे हे माझे काम आहे.
बाळा, सतत आनंदी राहा. स्वतःसाठी जे काही निर्णय करायचे आहे ते सामर्थ्याने करा, धैर्याने करा आणि पुढे पाऊल टाकत राहा, कारण माझी मदत तुमच्यापर्यंत कुठल्याही क्षणाला चमत्कारांच्या रूपात येणार आहे. तुम्ही अगदी जे काही शोधत आहात तेच तुमच्या मार्गात मिळणार आहे. तुमची शक्ती वाढवणारा, तुमची ऊर्जा वाढवणारा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला आध्यात्मिक संदेश तुम्ही पुढील काही मिनिटे ऐकत राहावे, कारण यातून मिळणारी ऊर्जा ही तुम्हाला सकारात्मकतेकडे नेणारी आहे, तुमच्या ऊर्जा वाढवणारी आहे. तुम्ही ज्या ठिकाणी स्वतःला एकटे प्राप्त करता तिथे देव तुम्हाला सांगतात की तुम्ही एकटे नाही, तर देवाची अनंत कृपा तुमच्या पाठीशी उभी आहे. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेवल्यास तुला कुठलीही कमतरता भासून येणार नाही. बाळा, माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या मार्गात आहे. तू पुढे चालत राहा. जे काही परिश्रम केले आहेत त्यात तुम्हाला भरघोस यश देणारे आशीर्वाद मीच तुम्हाला प्रदान करतो. ते थेट स्वर्गातून तुमच्यासाठी निवडून पाठवलेले आशीर्वाद आहेत. ते तुमच्याकडून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, कारण त्यावर तुमचे नाव कोरल्या गेले आहे. तुमच्यासाठी नवीन संधी निर्माण केल्या जात आहे, ज्या संधींमुळे तुम्ही अधिक प्रगती आणि प्रगल्भ विचार कराल आणि पुढे जाल. मी या संदेशातून तुम्हाला सावध करू इच्छितो की शत्रू कितीही कठोर तुमच्यापुढे आणू इच्छित असेल तरीही ते मी घडू देणार नाही. शत्रू तुमच्या कितीही विरोध केला तरीही ते काही वाईट तुमचं करू शकणार नाही, कारण तुमचा देवावर विश्वास आहे ना. कारण म्हणूनच तुम्ही हा संदेश ऐकत आहात. तुमच्या स्मरणात असू द्या की परमेश्वर भगवंत तुम्हाला तेव्हाच मदत करू शकतो जेव्हा तुम्ही परमेश्वरावर संपूर्ण विश्वास ठेवता, त्याच्या चरणाशी लीन असता, त्याचे नामस्मरण करता आणि त्याच्या चांगल्या मार्गावर पुढे चालत राहता. जर तुम्ही तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करू पाहत आहात तर देवाची मदत निरंतर तुम्हाला आहे. बाळा, प्रत्येक गोष्टीसाठी एक वेळ निश्चित आहे. जे कार्य हाती घेतले आहे त्यात यशाची तू वाट पाहत आहेस तर ते यश योग्य वेळेवरच तुला प्राप्त होणार आहे. घाबरून जाणे सोडा, भयापासून दूर राहा, कारण देव तुमच्यासाठी उंचावणारे आशीर्वाद प्रदान करतो. देव तुम्ही केलेले नामस्मरण स्वीकार करतो. देव तुमच्या जीवनात स्थिर आशीर्वाद प्रदान करतो. देवावर विश्वास असल्यास, होय माझा देवावर संपूर्ण विश्वास आहे, मी देवाचा प्रिय बाळ आहे असे टाईप करा.
जर तुमचा कोणी विश्वासघात करत असेल तर देव ते सगळं पाहत आहे आणि ते घडू देणार नाही. देवावरचा तुमचा विश्वास वाढवा, कारण देव तुमची काळजी घेतो आणि तुम्हाला उंचावणारे आशीर्वाद प्रदान करतो. कधीही स्वतःला एकटे नाही तर देवाच्या कृपेचे पात्र माना, कारण तुम्ही देवाच्या नामात आहात आणि देवाच्या जे कोणी नामात आहेत ते कधीही एकटे नाहीत, तर निरंतर देवाचे आशीर्वाद त्याच्या पाठीशी उभे आहेत. या ब्रह्मांड नायकाचे आशीर्वाद तिथेच पोहोचतात जिथे दैवी शक्ती, पवित्रता, पवित्र विचार आणि आनंद आहे. देव तिथेच तुम्हाला नेऊ इच्छितो जिथे देव आशीर्वाद वर्षाव करतो. देव म्हणतात, बाळा, काही लोक तुमचा विरोध करतात, काही ठिकाणी तुम्हाला खाली दाखवण्याचा प्रयत्न वारंवार केला जातो, पण ते फार कठीण तुमच्यासाठी असू शकते, पण ते नाहीसे करणे देवासाठी शक्य आहे. काही गोष्टी तुम्हाला अशक्य वाटू शकतात, जसे एखादे कार्य पूर्ण करणे किंवा एखाद्या ठिकाणी पोहोचणे किंवा एखादे असे कार्य करणे जे तुम्हाला अशक्य वाटत आहे. पण जर देवाचा आशीर्वाद त्यासोबत जुळून आला तर ते तुमच्यासाठी अशक्य होणार नाही, तर ते सर्व काही तुमच्यासाठी देवाच्या आशीर्वादाने शक्य होईल. तुमच्या जीवनात सुख, आनंद, भरभराट आणि काही अशा गोष्टी आहेत ज्यामुळे तुमचे जीवन उंचावले जाईल. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित आहात तर आताच होय म्हणून ते स्वीकारण्यास तयार व्हा. बाळा, माझे आशीर्वाद क्षणात या ब्रह्मांडात कितीही हालचाली करू शकतात. मग काही हालचाली तुझ्या जीवनासाठी सकारात्मक परिणाम देण्यासाठी मी घडवून आणूच शकतो, यावर विश्वास ठेव. जेव्हा मी ते घडवतो तेव्हा त्यावर विश्वास ठेवा की जे काही परिवर्तन घडत आहे ते तुमच्यासाठी सुखाने, आनंदाने भरण्यासाठी आहे. बाळा, मला तुझी मदत करायची आहे. ती योग्य वेळेवर तुझ्यापर्यंत येऊन पोहोचेल आणि तू तुझ्या जीवनात पुढे जाशील, कारण ती मदत मिळताच तुमचे जीवन सुखाने, आनंदाने भरेल. दुर्लक्ष करू नका. हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा. तुम्ही जर दुर्लक्ष केले तर तुमच्या प्रश्नाचे उत्तर येता येता थांबेल, कारण तुम्ही जे काही शोधत आहात ते याच संदेशातून मी तुमच्यापर्यंत पाठवले आहे. जर ते दुर्लक्षित केले तर ते तुम्ही हरवून बसाल आणि हरवायचे नसेल तर हा संपूर्ण संदेश ऐकत राहा. तुमच्या ग्रह दशा या सर्व काही बदलण्याचे सामर्थ्य तुमच्या गुरुत, तुमच्या भगवंतात आहे. मग इतरत्र भटकणे थांबवा, इतरत्र चिंता करणे थांबवा, कारण सर्व काही परमेश्वराच्या स्वाधीन आहे. तुम्ही फक्त आपल्या कर्माकडे अधिक लक्ष पुरवा. जे काही कर्म करत आहात त्यात चांगले कर्म निवडा आणि तुमच्या मनात येणारे जे काही चांगले कर्म आहेत ते करून टाका, कारण त्यामुळे तुम्ही अधिक पुढे जाऊ शकता. सहजरित्या तुम्ही ते प्राप्त करणार जे तुम्हाला आजपर्यंत प्राप्त नाही.
हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यास तुमच्या जीवनातील संघर्ष टाळला जाईल, कारण देवाची कृपा अनंत आहे याचा अनुभव तुम्ही करणार आहात. मला विश्वास आहे की तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकशील. बाळा, ज्याप्रमाणे दिवा आणि ज्योत पेटवल्यावर प्रकाश होतो, त्याचप्रमाणे मी तुझ्या संपूर्ण आयुष्यात माझा प्रकाश पसरवत आहे. जर हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकलास तर तुझ्या मनावर यातून सकारात्मक परिणाम होतील. तुझ्या मनात चांगले विचार येऊ लागतील. तू सकारात्मक विचार करशील आणि तुला मार्गही दिसू लागेल की तुला काय करायचे आहे आणि कोणाकडे दुर्लक्ष करायचे आहे. जिथे तू हे ठरवशील तिथे सर्व काही चांगलं होणार आहे. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आणि आर्थिक संपन्नतेचा आशीर्वाद तुला लवकरच मिळणार आहे. काळजीत राहू नकोस. तुझी सुख संपन्नता अधिक वाढावी यासाठी तू केलेले प्रयत्न मी पाहिले आहे. होय, तुझे प्रयत्न सफलतेत परिवर्तन करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य संदेश तुझ्या मनावर सकारात्मक परिणाम करणारा आहे. तुमच्या जीवनावर कदाचित काही गोष्टी, काही लोकांची अशी दृष्टी असेल जी चुकीची असेल किंवा तुम्हाला नजर लागावी किंवा तुम्हाला दृष्ट लागावी किंवा तुमच्यासाठी त्यांचे नकारात्मक भाव असतील, ते सर्व काही हे ऐकत असतानाच नष्ट होणार आहेत. बाळा, काळजीत राहू नको, तर आनंदी राहा. प्रत्येक क्षण हा तुम्हाला आनंदासाठी, जगण्यासाठी दिला गेला आहे. तुम्ही जेव्हा उत्साही असता, आनंदी असता, तेव्हा तुमचा देवही आनंदी असतो आणि तुम्ही जे काही प्रश्न करता त्याचे उत्तरही तुम्हाला मिळत जाते. या संदेशातून तुमच्यासाठी खूप काही संकेत आहेत, ते तर तुम्ही स्वीकार करावे आणि आनंदी असावे. कदाचित तुमच्या मनाला पडलेल्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला तुमच्या प्रार्थनेद्वारेही मिळणार आहे. म्हणून प्रार्थना करत राहा. स्वामी ते स्वीकार करतात यावर विश्वास ठेवा. Shree Swami Sandesh तुमचे सहर्ष स्वागत करते. आजचा हा पवित्र दैवी संदेश तुमच्या पुढे येऊन थांबला आहे, कारण तुम्ही देवाची भक्ती करता, नामस्मरण करता आणि म्हणूनच देवाला तुम्हाला काही संकेत द्यायचे आहे, म्हणून हा संदेश तुमच्यापर्यंत येऊन थांबला आहे. तुम्ही ऐकत राहा, कारण यातून तुमची ऊर्जा वाढेल. तुमच्या सकारात्मक विचारांना गती देण्यासाठी देवाने तुमची निवड केलेली आहे. स्वामी माऊलींनी तुमची निवड केलेली आहे. स्वामी कधीही तुम्हाला अंधाराकडे जाऊ देणार नाही, तर तुम्हाला स्फूर्ती, आशीर्वाद, चमत्कार आणि ते सर्व काही जे तुम्हाला हवे आहे ते प्राप्त करू देण्यासाठी मार्ग तयार करत आहे. जर तुम्ही देवाचे मार्ग मान्य करत असाल तर आत्ताच होय म्हणून ते स्वीकार करा, कारण ते सर्व काही तुमच्या भल्यासाठी, चांगल्यासाठी घडत आहे. कोणी तुमचा कितीही विरोध करोत किंवा तुमच्याशी काही वाईट हेतूनी मैत्री करोत, पण देव तुमचं कधीही वाईट होऊ देणार नाही, कारण देव तुमच्यापर्यंत तेच येऊन पोहोचू देतात जे तुमच्यासाठी प्रगतिवान आहे, चांगला आहे, सुखाचा आहे. म्हणूनच हा सुखाचा संदेशही तुमच्यापर्यंत येऊन थांबला आहे. सध्या किंवा काही क्षणापूर्वी तुम्हाला जर काही परिणाम दिसले नाही तर घाबरणे थांबवा आणि मनात शंका घेणे थांबवा, कारण स्वामींचा हा दिव्य संदेश, आध्यात्मिक संदेश तुमची ऊर्जा वाढवण्यासाठी आहे, तुमच्या मनातील विचारांना पवित्र करण्यासाठी आहे. स्वामींच्या नामात, ध्यानात ती शक्ती आहे जी अपरंपार आहे, ज्याचा कुणालाही थांग पत्ता लागू शकत नाही. इतकी दिव्य शक्ती सतत प्रवाहित होत असते. नाम जप करणारे त्याचा अनुभव घेतात. तुम्हीही नाम जप करत असाल तर तुम्हीही नक्कीच तो अनुभव करत असाल की स्वामींची दिव्य शक्ती सतत आजूबाजूला वावरत असते. जेव्हा तुम्हाला काही नकारात्मक वाटते तेव्हा ते सर्व दूर करण्याचे कार्य स्वामी स्वतः करतात. स्वामी स्वतः तुमच्या जीवनाला स्थिरता प्रदान करतात, तुम्हाला आशीर्वादाने भरतात आणि तुम्हाला तुमच्या जीवनाला आणि तुमच्या कुटुंबाला सांभाळतात. जर तुम्हालाही असे अनुभव आले आहेत तर होय लिहायला चुकू नका. स्वामींची आज्ञा म्हणून हे स्वीकार करा. स्वामी माऊली सतत आपल्या भक्तांच्या पाठीशी उभे असतात. स्वामी आपल्या अभयवचनातून आपल्या सर्वांना अभयवचन देतात. हम गया नहीं जिंदा है या वाक्यातून, या वचनातून स्वामी सतत आपल्या पाठीशी आहेत हे सतत भक्तांना सांगत असतात, कारण त्यांच्या मनातली भीती, भय नष्ट व्हावे यासाठी स्वामींचे हे वचन आहे आणि सतत स्वामी ते पालन करतात. आणि म्हणूनच आपणही श्री स्वामी समर्थांचे नाम जप करा. स्वामींवर अत्यंत श्रद्धा आणि विश्वास दाखवा. तुम्ही कितीही कठीण काळातून जात असाल तरीही तो कठीण काळ देव संपवू शकतात. अगदी क्षणार्धात काही चमत्कार घडू शकतात. तुम्हीही स्वामींचे काही दैवी अनुभव घेतले आहेत का, केले आहेत का? जर केले असतील, घेतले असतील आणि स्वामींनी तुम्हाला आशीर्वादित बाळ घोषित केले असेल तर आत्ताच होय मी आशीर्वादित बाळ आहे असे टाईप करायला विसरू नका. दैवी कृपा काय आहे? आपल्या प्रत्येक कार्यात यशस्वी होणे, आपल्या जीवनात आपल्याला सुखाचे, आनंदाचे क्षण मिळणे आणि प्रत्येक कठीण कार्यातून आपण बाहेर पडणे हेच देवाचे कृपेचे आशीर्वाद आहेत. आणि अध्यात्मात पुढे जाणे, ते स्वीकार करणे, देवाची शक्यता जाणवणे हेच अध्यात्म आहे. जर तुम्ही हे सर्व काही स्वीकार केले आहे, जर तुमच्या जीवनातही तुम्ही काही अंश नामस्मरण करत आहात तर ते देवापर्यंत पोहोचत आहे. देवाची प्रार्थना कधीही विफल होत नाही, म्हणून प्रार्थना करत राहा, कारण स्वामी ती स्वीकार करतात. दैवी आशीर्वाद येत आहेत, चमत्कार घडतील, तुम्ही त्यासाठी निवडल्या जाल, तुमच्या शक्यता वाढवल्या जातील.
स्वतःला कुणासमोरही कमी मानू नका, कमी लेखू नका. कोणी तुमचा कदाचित अपमानही करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या ठिकाणी स्वतःला देवाचा प्रिय बाळ घोषित करा. स्वतःच्या मनाला सांगा की मी देवाचा प्रिय आहे. माझ्या मनाला कुणीही वेदना पोहोचवू शकत नाही किंवा माझ्या मनाला कुणीही दुखवू शकत नाही, कारण मीही कुणाच्या मनाला दुखवत नाही. आणि कदाचित तुम्ही केलेला एक प्रयत्न, केलेली एक प्रार्थना देव स्वीकार करतील, मान्य करतील. ही प्रार्थना करत राहा, कारण तुम्ही जरी कधी कुणाचे मन दुखावले नसेल किंवा दुखावू नका आणि दुखावल्या गेले असेल तुमच्याकडून तर त्यासाठी देवाकडे आता या क्षणाला प्रार्थनेत मागून टाका की मला त्यासाठी क्षमा करा. देव क्षमा करतात. होय, आशीर्वाद येतील, चमत्कार घडतील आणि तुम्ही तुमच्या सर्व काही शंकातून बाहेर पडाल. देव कृपाळू आहे, देव आशीर्वादाने भरलेला आहे, देव चमत्काराने भरलेला आहे आणि ते तुमच्यावर आशीर्वादांच्या रूपात मिळणार आहे. जर तुम्हाला तुमच्या शक्यता वाढवायच्या असतील तर आत्ताच या संदेशाला एक लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही एखाद्या हरलेल्या मनापर्यंत हा संदेश पाठवाल, त्या मनाला उभारी मिळेल, आनंदाची लहर येईल आणि त्यांनी स्वामी शक्तीवर विश्वास बसेल, स्वामींच्या अध्यात्मावर विश्वास बसेल, स्वामी शक्तीवर विश्वास बसेल. हे शुभ कार्य तुमच्या हातून घडू द्या. स्वामी माऊली तुमच्यासाठी या रात्रीतून आशीर्वाद देवत, तुमच्या सुखात वाढ होत आणि तुमच्यासाठी ते सर्व काही नकारात्मक नष्ट हो आणि तुमच्या जीवनात सकारात्मक परिणाम करणारे देवाचे आशीर्वाद येत राहोत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ.